Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गरमागरम रेसिपी घेऊन आले आहे, ती म्हणजे शेवाची भाजी. शेवाची भाजी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज कशी बनवणार आहोत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये खूप तर भाज्या कमी प्रमाणात विकल्या जातात किंवा मार्केटमध्ये अवेलेबल नसतात, सुकल्या जातात. त्यामुळे आपण सहसा भाज्या टाळाटाळ करतो घेण्यासाठी. तर आपण जे आहेत आज भाज्यांचा वापर न करता गाठी शेवाची भाजी कशी बनवावी आज या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असा सपोर्ट तुमचा माझ्यासोबत राहू द्या. तर चला मित्रांनो, सर्वात प्रथम मी ते कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2 चमचा लगभग तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये जे आहेत मोहरी भाजून घेणार आहोत. तर लगभग 1 ते 1 चौथा चम्मच जे आहे मी ते मोहरी ॲड केलेले आहे. मोहरी तडतड अशा भाजून झाल्या की त्याच्यानंतर आपण इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि तो असा लालसर असा झाला की आपण तोपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. तर लालसर झाल्यावर आपण यामध्ये जे आहेत लसूण ठेचून घालणार आहोत. तर लसणासाठी लगभग 2 ते 3 पाकळ्या मी इथे ठेचून घालणार आहे. त्यामध्ये चव जी आहे ना खूपच छान लागते, त्यामुळे आपल्याला लसूण इथे ठेचूनच घालायचं आहे. अजिबात कापायचं नाही किंवा तुकडे करायचे नाही आहेत, ठेचूनच आपल्याला लसूण यामध्ये ॲड करायचं आहे. अबडदोबड ठेचला तरी चालेल. जर का आपण नवीन आहात तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मित्रांनो, इथे मी लसूण घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता. लसूण आपल्याला असा ओबडधोबड जे आहे ठेचून घ्यायचा आहे आणि यामध्ये लसूण ॲड करायचं आहे, जेणेकरून चव खूपच उत्तम लागते. कोणतीही भाजी असो, आपण लसूण घालताना या प्रकारे जर घातला तर खूपच उत्तम टेस्ट, अजूनही फ्लेवर जे आहेत वाढतात यामध्ये. लसूण आपल्याला जास्त भाजायचं नाही, म्हणजे जास्त डार्क होईपर्यंत भाजायचं नाही आहे. थोडासा खमंग असा वास आला की आपण याच्यामध्ये जे आहे टोमॅटो, बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करणार आहोत. बऱ्याच जणांना गाठी शेवाची भाजी बनवताना प्रश्न पडतो की गाठी शेवाची भाजी ही चिपचिप बनते किंवा ग्रेव्हीसारखी बनते. तर त्यासाठी न होण्यासाठी, तशा प्रकारे न होण्यासाठी खूपच छान छान टिप्स आहेत मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर असाच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो, जेणेकरून तुमची देखील गाठी शेवाची भाजी ही परफेक्टली अशी बनेल. तर उत्तम प्रकारे गाठी शेवाची भाजी जी आहे मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर तशीच टिप्स जे आहेत स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुमची भाजी देखील उत्तम प्रकारे बनेल आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये जे मेंबर असतील त्यांना देखील आवडेल. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील भाजी बनवा. तर टोमॅटोचा वापर मी इथे 2 मीडियम साईजचे लालसर असे टोमॅटो घेतलेले आहेत, जेणेकरून ते लवकर असे मुरतात आणि थोडासा आंबटपणा आला की खूपच चवीला छान लागते. बारीक चॉप करून आपण यामध्ये टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटोवर लगेचच मी अंदाजे मीठ घेतलेलं आहे. तुमचा अंदाजा असेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घेऊ शकता. मीठ आपण यामध्ये यासाठी घातलेलं आहे, टोमॅटो जे आहेत ते लगेच सॉफ्ट होऊ लागतात, तर यामुळे आपल्याला टोमॅटोवरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती असं परतून घ्यायचं आहे. त्याच चमच्याच्या सहाय्याने आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित असे मॅश होतील. महत्त्वाची टिप्स म्हणजे की टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं साईड साईडने, जेणेकरून ते लगेचच सॉफ्ट होऊ लागतात. आणि यावरती मी ॲड करणार आहे शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. जास्त प्रमाणात ॲड केली तर त्याचा फ्लेवर देखील खूपच छान लागतो. तर या प्रकारे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि चमच्याच्या सहाय्याने याला ढवळून घेतलेलं आहे. तर गाठी शेवाची भाजी ही खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज आपण बनवणार आहोत. तर काही जास्त इंग्रेडियंट्स लागलेले नाही आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. घरगुती जे किचनमध्ये अवेलेबल वस्तू असतात त्यामध्येच मी ही रेसिपी बनवलेली आहे. इथे चिमूटभर मी हळद घातलेली आहे. ऑलरेडी आपली गाठी शेवाची भाजी जी आहे त्यामध्ये थोडंसं घाटी शेवामध्ये हळद असते. तर इथे कांदा लसूण मसाला मी घेतलेला आहे. मार्केटमध्ये मिळतो रेडीमेड, घरगुती मसाला असेल तरी उत्तम आहे. ते आपण यामध्ये ॲड करायचं आहे. लगभग आपल्याला चवीनुसार तिखट करायचं आहे. आणि गरम पाणी किंवा थंड पाणी दोघांपैकी एक पाणी तुम्ही घेऊ शकता. तर थंड पाणी घेतलं तरी चालेल मित्रांनो, कारण की गाठी शेवाची भाजी आपण बनवणार आहोत, तर घाटी शेव हा परफेक्टली राहायला हवा, यामुळे आपल्याला थंड पाण्याचा उपयोगच करायचा आहे. तर आपल्याला लगभग 5 मिनटं व्यवस्थित अशी बॉईल येऊ द्यायची आहे. छान अशी बॉईल आली की आपण यामध्ये बारीक चिरलेली कांद्याचे पात ॲड करणार आहोत. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका किंवा ऑप्शनल आहे, जर नसेल तर चालेल मित्रांनो. ऑलरेडी आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा यूज केलेला आहे. कांद्याची पात इथे मी स्टोअर केलेली होती म्हणून यामध्ये मी ॲड केलेली थोडंसं फ्लेवर येण्यासाठी. तर आपल्याला व्यवस्थित असं 5 मिनटं बॉईल आला, आपल्याला ग्रेव्ही अशी वाटत असेल की जास्त थिक झालेली आहे तर थोडंसं आपण पाणी ॲड करू शकतो आणि व्यवस्थित असं मस्त 2 ते 3 मिनटं बॉईल करायचे आहे. तर थोडीशी आपली ग्रेव्ही थोडी थोडी थिक व्हायला लागली म्हणजे आपल्याला जास्तही जास्त पाणी नाही टाकायचं आहे आणि एकदम कमी प्रमाणात देखील पाणी नाही टाकायचं. आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पाणी यामध्ये ओतून बॉईल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे, फ्लेम जो आहे आपल्याला बंद करायचा आहे आणि आपल्याला घाटी शेव घ्यायचा आहे. ज्या क्वांटिटीनुसार तुम्ही घाटी शेव घेणार आहात तीप्रमाणे ते घेतलेलं आहे. मी लगभग 1 वाटी इतका शेव मी घेतलेला आहे घाटी सेव. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. चमच्याच्या मदतीने लगेच एकाच साईडने असं ढवळून घ्यायचं आहे. फ्लेम बंद करून ठेवून द्यायचं आहे. अजिबात यावरती प्लेट वगैरे काहीही न झाकता असंच ठेवायचं आहे, थंड होऊ द्यायचं याला. इथे आपली परफेक्टली घाटी सेवाची चटणी इथे बनवून झालेली आहे. आपल्याला अजिबात चमच्याच्या मदतीने याला ढवळायचं नाही आहे, असंच लगभग थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. तर ढवळल्याने काय होतं की sev जे आहे तुटू लागतो, गाळ होऊ लागतो, याचे ग्रेव्हीमध्ये रूपांतर होते. तर आपल्याला अजिबात ढवळाढवळ करायची नाही, थंड होईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. गार्निशिंगसाठी वरतून मी बारीक अशी चिरलेली कोथिंबीर इथे ॲड केलेली आहे. परफेक्टली आपली घाटी शेवाची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. जेव्हा आपण प्लेटमध्ये सर्व करणार तर कडेकडेने जे आहे चम्मच आतमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित अशी हळूवारपणे आपल्याला इथे घाटी शेवाची चटणी सर्व करायची आहे. तर या प्रकारे आपली घाटी शेवाची चटणी जी आहे बनवून झालेली आहे परफेक्टली आणि खूपच चविष्ट अशी घाटी शेवाची चटणी आहे. तुम्ही देखील ट्राय करा आणि मला कळवा की कशी झालेली आहे. खूपच उत्तम प्रकारे अशी कोणीही रेसिपी न सांगितलेली ही घरगुती रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.